नमस्कार सर्वांना, Shri Swami Samarth. Wings of Shreeyash या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी अपूर्वा आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात नवरात्रीमध्ये कुंकुमार्चन कसे करावे, कुणी करावे आणि कधी करावे. त्यासोबत कुंकुमार्चन केल्याने नक्की काय होते, कुंकुमार्चनाचे फायदे काय आहेत, फलप्राप्ती काय होते याविषयीची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. कुंकुमार्चन करणे म्हणजे काय? इच्छित देवी देवतांचा नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू मूर्ती अथवा फोटोमधील चरणांपासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत वाहावे अथवा ललित सहस्रनाम इच्छित देवी देवतांचा नामजप करत कुंकवाने स्नान घालणे म्हणजेच कुंकुमार्चन होय. देवीला कुंकुमार्चन करणे म्हणजे काय? देवीचा नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणांपासून प्रारंभ करून तिच्या डोक्यापर्यंत वाहावे अथवा देवीचा नामजप करत तिला कुंकवाने स्नान घालणे म्हणजेच कुंकुमार्चन होय. ललित सहस्त्रनाम, श्रीसुक्त, देवी स्तुती, नवार्ण मंत्र, देवी सहस्त्रनामावली, देवी अष्टोत्तर शतनामावली म्हणून कुंकू वाहणे यालाच कुंकुमार्चन असे म्हणतात. नवरात्रीमध्ये विशेषतः ललिता पंचमी, अष्टमीला किंवा नवमीला हा विधी आवर्जून केला जातो. घरोघरी कार्यसिद्धीसाठी, गृहशांतीसाठी कुंकुमार्चन केले जाते. आदिमायेला कुंकुमार्चन एवढं प्रिय का आहे ते जाणून घेऊया. कुंकुमार्चन पूजेसाठी वापरलं जाणारं कुंकू हे हळदीपासून बनवलेलं कुंकू असतं. कुंकवामध्ये देवीचं तत्व आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता असते आणि म्हणूनच देवीला कुंकू आणि कुंकुमार्चन अतिशय प्रिय आहे. साडेतीन शक्तिपीठांमध्ये कुंकुमार्चन विधी आवर्जून केला जातो. भारतीय संस्कृतीत कुंकवाला सौभाग्याचं लेणं असं म्हटलं जातं. हे कुंकुमार्चन कधी करावे याविषयी जाणून घेऊया. अष्टमी, चतुर्दशी, पौर्णिमा, नवरात्र, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, गुरुपुष्यामृत योग या दिवशी कुंकुमार्चन अवश्य करावे. अमावस्येला कुंकुमार्चन करू नये. अश्विन नवरात्रात सप्तशतीचे पाठ वाचण्यापूर्वी किंवा पाठ वाचत असताना कुंकुमार्चन करावे. असे केल्यास ते खूप पुण्यकारक व शुभ फलदायी आहे.
कुंकुमार्चन करताना कोणती काळजी घ्यावी ते जाणून घेऊया. ललिता सहस्त्रनाम, श्रीसूक्त, देवी स्तुती, देवी सहस्त्रनामावली, देवी अष्टोत्तर शतनामावली यांचे उच्चारण करून कुंकुमार्चन केले जाते. अश्विन नवरात्रात सप्तशतीचे पाठ वाचण्यापूर्वी किंवा वाचनादरम्यान कुंकुमार्चन करणे पुण्यकारक मानले जाते. कुंकू वाहताना देवीच्या चरणावर वाहिले जाते, तर काही ठिकाणी चरणांपासून सुरू करून मस्तकांपर्यंत कुंकू वाहतात. कुलाचाराने तुमच्याकडे जी पद्धत असेल त्यानुसार देवीला कुंकुमार्चन करावे. देवीला कुंकू वाहताना करंगळी व तर्जनी बोटाचा स्पर्श न करता मृगी मृदे प्रमाणे फक्त अंगठा, अनामिका यामधले बोट यांनीच कुंकू घेऊन देवीच्या चरणांपासून मस्तकापर्यंत वाहावे. कुंकुमार्चनासाठी तांबे, पितळ किंवा चांदीचे ताम्हण घ्यावे. त्यात देवीची मूर्ती ठेवावी. अन्नपूर्णा माता, दुर्गादेवी किंवा महालक्ष्मी यापैकी कोणत्याही देवीची मूर्ती घ्यावी. तुम्ही श्रीयंत्र किंवा प्रतिकात्मक वस्तू म्हणून सुपारी, ताम्रपट, सुवर्णपट पात्रात घेऊन त्याला शुचिर्भूत करून घेऊ शकता. कुंकुमार्चन करताना दीप, धूप लावावा. तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा असावा. मंत्रजप, नामजप किंवा नामावली पूर्ण झाल्यावर देवीची आरती करून मनोकामना करावी. कुंकुमार्चन करून अर्पण केलेले कुंकू एका डबीत ठेवावे. हे कुंकू अतिशय पवित्र मानले जाते, त्यामुळे डबी स्वच्छ आणि मोठी असावी. कुंकुमार्चन पूजेत देवीला अर्पण केलेले कुंकू देवीचा प्रसाद म्हणून नातेवाईक, मित्रपरिवार यांना द्यावे. अत्यंत महत्त्वाचे म्हणजे हे कुंकू पुन्हा देवपूजेत अजिबात वापरू नये. ते रोज सकाळी कपाळाला किंवा सिंदूर म्हणून वापरणे अतिउत्तम आहे. त्यामुळे देवीचा आशीर्वाद सदैव आपल्यासोबत राहतो आणि आपली कामे पटापट पूर्ण होतात. देवीला कुंकुमार्चन करण्यामागचे शास्त्र काय आहे ते जाणून घेऊया. कुंकवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते आणि म्हणूनच देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते. जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकवात येते. त्यानंतर ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते. मूळ कार्यरत शक्तितत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झाली आहे.
शक्तितत्वाचे दर्शक म्हणून देवीची पूजा ही कुंकवाने करतात. कुंकवातून प्रक्षेपित होणाऱ्या गंधलहरींच्या सुवासाकडे ब्रह्मांडातील शक्तितत्वांच्या लहरी अल्प कालावधीतच आकृष्ट होत असल्याने मूर्तीतील सगुण तत्वाला जागृत करण्यासाठी लाल रंगाचे दर्शक तसेच देवी तत्वाला प्रसन्न करणाऱ्या गंधलहरींचे प्रतीक म्हणून कुंकवाच्या उपचाराला देवी पूजेत अग्रगण्य स्थान दिले गेले आहे. मूळ शक्तितत्वाच्या बीजाचा गंध हाही कुंकवातून दरवळणाऱ्या सुवासाशी साधर्म्य दर्शवणारा असल्याने देवीला जागृत करण्यासाठी कुंकवाचे प्रभावी माध्यम म्हणून वापरले जाते. कुंकवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते. जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकवात येते. नंतर ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते. शेकडो वर्षांपासून स्त्री कपाळावर लाल रंगाचा कुंकवाचा टिळा लावत आलेली आहे. खेडेगावात कुंकू लावण्याच्या पद्धतीवरून त्या स्त्रीच्या पतीच्या व्यवसायाची माहिती कळत असे. कुंकू लावल्यामुळे स्त्रीच्या चेहऱ्यात आमूलाग्र बदल होतो. पूर्वी विवाहित स्त्री ठसठशीत कुंकू पाहून कळून यायची. पूर्वीच्या काळी स्त्रिया कपाळाच्या मध्यभागी कुंकू लावायच्या. कुंकू हे जसे साजशृंगाराचे साधन आहे तसेच ते महिलांच्या सौभाग्याचेही प्रतीक आहे. कुंकू लावण्याचे वैज्ञानिक कारण सुद्धा आहे. कुंकू लावणं हा केवळ एका प्रथेचा हिस्सा नाही, तर हे स्त्रियांच्या आरोग्यावर देखील परिणाम करतं. विज्ञानाच्या म्हणण्यानुसार कुंकू हे हळद आणि लिंबूपासून तयार होत असल्याने यातील गुणधर्म ताणतणाव कमी करण्यास मदत करतात. याशिवाय मेंदू अधिक सक्रिय आणि सतर्क राहण्यास मदत मिळते. काही अभ्यासातून हे सुद्धा निष्कर्ष पुढे आले आहेत की कुंकवाच्या वापराने रक्तदाब सुद्धा नियंत्रणात राहतो. योग विज्ञानाच्या दृष्टीने कुंकवाचा संबंध थेट आपल्या मनाशी जोडला जातो. अशा चक्र महिलांच्या मनाला नियंत्रित करते. जेव्हा आज्ञाचक्रावर दाब पडतो तेव्हा मन एकाग्र होते. आज्ञाचक्रावर स्त्रिया कुंकू लावतात, त्यामुळे त्यांचे मन एकाग्र राहते, डोकेदुखी कमी होते. त्यातील गुणधर्मांमुळे हे परिणाम दिसू लागतात. असेही म्हणतात, स्त्रीचं रूपच अग्निस्वरूप आहे, त्यामुळे लाल रंग तिला अतिशय प्रिय आहे. कुंकुमार्चन केल्याने स्त्री प्रसन्न होते आणि म्हणूनच देवीला देखील कुंकुमार्चन अतिशय प्रिय आहे.
म्हणून यावर्षी नवरात्रीत आपण सर्वांनी एकदा तरी आई जगदंबेला कुंकुमार्चन नक्की करावे. आणि अशा प्रकारे कुंकुमार्चन करून अर्पण केलेले साठवलेले कुंकू एका डबीत ठेवावे. अक्षय लक्ष्मी प्राप्ती तथा कार्यसिद्धीसाठी याची सहायता नक्कीच होते. कुंकुमार्चन संदर्भात तुमचे आणखी काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. धन्यवाद.